राहुल गांधींच्या छातीत गोळी घालू असं धक्कादायक विधान केरळमधील भाजपच्या एका प्रवक्त्यानं केलंय. एका लाईव्ह टीव्ही शो दरम्यान भाजपच्या प्रवक्त्यानं हे विधान केल्यानंतर एकच खळबळ माजली आहे. भाजप प्रवक्त्याच्या या विधानानंतर काँग्रेसचे खासदार के सी वेणुगोपाल यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून चिंता व्यक्त केली आहे. तसंच या प्रवक्त्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे. राहुल गांधींना अशी उघडपणे धमकी देणारा भाजपचा हा प्रवक्ता नेमका कोण आहे, तसंच हे संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. केरळमधील भाजपचे प्रवक्ते प्रिंटू महादेव यांनी एका टीव्ही चॅनलवरील चर्चेदरम्यान राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात खासदार के सी वेणुगोपाल यांनी अमित शहा यांना लिहिलेल्या पत्राची प्रत पोस्ट करत म्हटलंय की की राजकीय क्षेत्रातील मतभेद राजकीय दृष्ट्या आणि संविधानिक चौकटीत सोडवायला हवेत, मात्र भाजपाचे नेते त्यांच्या विरोधकांना लाईव्ह टीव्हीवर जीवे मारण्याची धमकी देत आहेत. निश्चितच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या विचारसरणीविरुद्ध राहुल गांधींच्या लढाईनं त्यांना अस्वस्थ केलंय. के सी वेणुगोपाल यांनी पत्रात राहुल गांधींना सोशल मीडियावर वारंवार देण्यात येणाऱ्या धमक्यांकडेही लक्ष वेधले. यापैकी काही भाजपाशी संबंधित लोक आहेत. त्यांनी इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या हत्यांचा उल्लेख केलेला असल्याचंही वेणुगोपाल यांनी म्हटलंय. पुढे त्यांनी म्हटलंय की महादेवन यांनी केलेलं हे विधान जीभ घसरण्याचं किंवा अतिरंजित विधानाचा प्रकार नाही, ही थंडपणे आणि नियोजन पद्धतीनं दिलेली धमकी आहे. भारतातील एक आघाडीचे राजकीय नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते यांना थेट जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेस पक्षानं देखील आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून प्रिंटू महादेव यांनी दिलेल्या धमकीचा समाचार घेतलाय. एका नतद्रष्ट पदाधिकाऱ्यानं निष्काळजीपणे आणि जाणून बुजून जोपासलेल्या द्वेषाच्या विषारी वातावरणाचं हे लक्षण असल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्र्यांनी तातडीनं या पदाधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. अन्यथा राहुल गांधींविरोधात हिंसाचाराला वैधता दिल्याचा परवाना दिलेला आहे अशी समजूत पसरेल असंही काँग्रेसनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान प्रिंटू महादेव यांच्या या धमकीनंतर आता भाजपा पक्षाकडून नेमकी कोणती कारवाई त्यांच्यावर केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राजकीय वर्तुळातील असेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.